नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे असा एक चटपटीत पदार्थ आणि ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी हे पदार्थ असणार आहे हो. त्यामुळं कसं आहे, एखादा वडीलधारी माणूस कसं असते बघा, त्या माणसाशिवाय घराला शोभा नसते, असं मंडळी प्रकार का नाही आजच्या ह्या पदार्थामध्ये असणार आहे. तर तो पदार्थ कुठला आहे माहिती आहे काय? हे बघा इकडे कारभारीने घेतलेत का नाही अशा हिरव्यागार मस्त कच्च्या आणि देशी कसल्याही पद्धतीचं रासायनिक खत बीत न वापरता नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली ही आहे टमाटे, हिरवेगार टमाटे आहेत हो. या टमाट्याचे का नाही मस्तपैकी होणार आहे असा झणझणीत आणि चवीला जरा आंबट असणारी चटणी, कसं म्हणतेस?
होय.
त्यामुळं खायला मंडळी अशी चव येणार आहे का नाही, लसूण इकडं मिरच्या मिरच्या घालून हा मंडळी वर्षानुवर्ष ही चव लक्षात राहील बघा, असे हे पदार्थ आहे. आणि हे जर खाल्ला का नाही, जीभ अशी टुनटुन उड्या हाणलं का नाही आणि भाकरीबरोबर जर खाल्ला जा, हां तुम्ही तर मग म्हणशीला आत्ता लगेच बनवून खायला पाहिजे, असं हे पदार्थ आहे बघा. त्यामुळे मंडळी कारभारीने तर आता हे घेतल्या, आता हे सांगतानाच मला तोंडाला पाणी सुटाले, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि शेवटी असणार आहे मस्त प्रश्न मंजुषा, या व्हिडिओतला जे एक प्रश्न विचारला जाईल आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडचे टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि पटपट उत्तर बी द्या. चला करत सुरुवात आता या रेसिपीला. कसं म्हणतेस कारभारने?
होय चालतंय की.
चालतंय, चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, करू सुरुवात रेसिपीला.
हो.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार हिरव्या टोमॅटोची चटणी. तर चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. आणि हे टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी काही जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि इकडे बघा मी आठ टोमॅटो घेतलेले आहे, हिरव्या मिरची, लसूण घेतलेले आहे, मीठ आणि जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे टोमॅटो घेतले ना, आपण टोमॅटो चिरून घेऊया. सगळं आपल्याला टोमॅटो ना चिरून घ्यायचं आहे. थोडंसं आपण आहे ना जास्त असं बारीक चिरून घ्यायचं नाही, असं थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. ह्या पद्धतीनं मी चिरून घेते टोमॅटो सगळं. हे बघ आपल्याला ना ह्या पद्धतीनं टोमॅटो चिरून घ्यायचं आहे. आणि हे ना आता सगळीकडे टोमॅटो मिळते, कच्चा टोमॅटो वगैरे, त्यामुळं करून खायचं वेगवेगळे पदार्थ. आणि चटणी वगैरे असेल ना, म्हणजे एक भाकरी खाणारा माणूस सुद्धा आहे ना दोन भाकरी एक भाकरी जास्त खाईल. असं ह्या पद्धतीनं आपण वेगवेगळे पदार्थ चटणी वगैरे बनवलं तर मस्त पोटभर जेवण पण जाईल.
तर आता आपण टोमॅटो वगैरे चिरून घेतलेले आहे. तर आता आपल्याला टोमॅटो वगैरे चटणीसाठी म्हटले की आपल्याला भाजून घ्यायला पाहिजे, त्यासाठी आपण पहिल्यांदा चूल पेटवून घेऊया. तर आता आपण चुली जाळ करून घेतलेले आहे. तर आता आपण चुलीवरती ना इकडे कढई घेतलेली आहे, तर आपण कढई ठेवूया. आणि इकडे बघा आपण हिरव्या मिरची घेतलं होतं आणि हिरव्या मिरची एका मिरचीमध्ये ना दोन भाग करून घेते, म्हणजे लवकर भाजतात, त्यामुळे आपण दोन दोन करून घेते. मग आपण हे कढईत घालूया. चांगलंच आपल्याला आहे ना अगोदर मिरची भाजून घ्यायचं, मगच नंतर आहे ना आपल्याला टोमॅटो वगैरे भाजून घ्यायचं. हे बघा आता एका मिरचीमध्ये मी दोन भाग करून आहे ना मिरची आता भाजायला ठेवलेली आहे. आणि मिरची आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. तुम्हाला चटणी जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण वापरू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही मिरची कमी सुद्धा वापरू शकताय. आणि आमच्या जरा तिखट जास्त लागतोय आम्हाला, त्यामुळे मी थोडंसं इथे मिरची जास्त वापरलेली आहे. तुम्हाला सपक वाटत पाहिजे असेल तर तुम्ही मिरची सुद्धा कमी करू शकताय. पण अगोदर आहे ना तेल वगैरे काहीच घालायचं नाही कढईमध्ये, फक्त मिरची घालून आहे ना आपल्याला भाजून घ्यायचं. म्हणजे असं भाजून घेतल्यामुळं ना मिरची पूर्ण भाजला जातो आणि आपण कालबत्त्यात बारीक करताना सुद्धा पटकन बारीक होतोय. हे बघा आता थोडंफार मिरची आहे ना भाजलेली आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने आपण थोडंसं मिरची भाजून घ्यायचं. आणि आता आपण हे टोमॅटो चिरून घेतलं होतं ना ते घालूया. सगळं टोमॅटो घालायचं आणि चांगलं असं आपल्याला परत आहे ना ते मिरची बरोबर भाजून घ्यायचं. पूर्ण टोमॅटो आहे ना मऊ व्हायला पाहिजे आणि पूर्ण टोमॅटोचा कलर सुद्धा बदलायला पाहिजे. तसं आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचं. अगोदर तेल पण घालायचं नाही, काय नाही, असंच आपल्याला हे भाजून घ्यायचं. आणि ह्याबरोबरच आपण इकडं लसूण सोलून घेतलं तर ते पण घालते. आणि लसूण सुद्धा थोडंसं आपण भाजून घेतल्यामुळं ना चटणीला अजून चव चांगलं उतरते. हे बघा आता टोमॅटो आणि मिरची वगैरे चांगलं असं भाजलेले आहे आणि बघू शकताय मस्त टोमॅटोचं आणि कलर सुद्धा बदललेले आहे. असंच आपल्याला चटणीसाठी आहे ना हे टोमॅटो वगैरे भाजून घ्यायचं, म्हणजे लवकर पण बारीक होतोय आणि खायला पण मस्त लागतो. आणि ह्यामध्येच आपण थोडंसं तेल घालूया, थोडंसंच घालायचं, जास्त पण नाही घालायचं. आता थोडंसं तेल घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना इकडे अर्धा चमचाभर जिरं घेतलेले आहे ते घालूया. ते सुद्धा आहे ना टोमॅटो बरोबरच भाजला जाईल.
आणि तेल घालून आहे ना थोडंसं आपण भाजून घ्यायचं. बघा आता चांगलं असं भाजलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि इकडं ताटामध्ये ना मी काढून घेते. हे बघा आता आपण इकडं ताटामध्ये सगळं काढून घेतलेले आहे आणि इकडं खलबत्ता पण घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना हे खलबत्त्यात आपण हे सगळं भाजून घेतलेलं टोमॅटो मिरची वगैरे सगळं घालूया. टोमॅटो वगैरे भाजून घेतल्यामुळे ना मस्त आता सुगंध सुटलेले आहे. तर आता चटणी झाल्यावर तर काही सांगायचंच नाही, मस्त लागतो तेवढं चटपटीत. बघा आता सगळं खलबत्त्यात घातलेले आहे आणि ह्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ. बघा आता मीठ घातलेले आहे. तर आता आपण हे पूर्ण असं चटणी बारीक करून घेऊया, ठेचून घ्यायचं आपल्याला. तर आपण हे सगळं आहे ना असं बारीक करून घेऊया खलबत्त्यात. हे बघा आता आपण मस्त आहे ना हे पूर्ण टोमॅटो मिरची वगैरे सगळं बारीक करून घेतलेले आहे. बघू शकताय ह्या पद्धतीने आहे ना आपण हे चटणी बारीक करून घेतलेले आहे. आणि पूर्ण सुद्धा आहे ना बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं आबडधोबडच ठेवायचं, म्हणजे खाताना आहे ना मस्त चवीला पण खूप छान लागते. असं या पद्धतीने आपल्याला हे चटणी तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे चटणी आपण काढून घेऊया. हे बघा आता काढून घेते. मस्त सुगंध तर सुटलेले आहे चटणीचं. मस्त गरमागरम भाकरी आणि चटणी खाल्लं तर मस्तच लागते. तर आता चटणी तर तयार झालेली आहे. आता आपण चटणी बरोबर खाण्यासाठी आहे ना मस्त आपण गरमागरम भाकरी तयार करून घेऊया. इकडे काटवटमध्ये आहे ना मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेले आहे. तर आता आपण पीठ मळून आहे ना आपण भाकरी करून घेऊया.
बघा आता आपण भाकरी पण चालू केलेली आहे करायला. तर गोळा तयार करून घेतलेली आहे. आता आपण भाकरी बडवून घेऊया. अगोदर एका हाताने बडवून आहे ना, मग नंतर आपल्याला दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायचं. हे बघा आता भाकरी थापून घेतलेली आहे आणि इकडं तव्यामध्ये आहे ना मी भाकरी भाजायला ठेवलं होतं, तर चांगलं असं भाजलेले आहे. तर आपण हे सुद्धा भाजून घेऊया. मस्त म्हणजे सगळी बाजून आहे ना चांगलं असं भाकरी भाजायला पाहिजे. सगळी बाजून मस्त टम्म असं फुगते. आपण पीठ वगैरे चांगलं असं मळून घेतलं ना म्हणजे भाकरी सगळी बाजून चांगलं असं फुगते. हे बघा, आणि दोन्ही बाजून असं आपल्याला चांगलं असं हे भाजून घ्यायचं आणि जरासुद्धा कच्चे राहणार नाही. तर आता आपण ही भाकरी काढून घेऊया. हे बघा मस्त दोन्ही बाजून चांगलं असं भाजलेले आहे आणि हे भाकरी थापलेले आता आपण तव्यामध्ये घालूया. ह्याला सुद्धा आपण पाणी लावून घेऊया आणि एक अर्धा मिनिटानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरा गोळा तयार करून घेऊया. तर आता मी भाकरी पलटी करून घेते. आता हे भाकरी बाजूसपर्यंत आहे ना आपण इकडे भाकरी थापून घ्यायचं. हे बघा आता मस्त आहे ना इकडे टोमॅटोची चटणी सुद्धा तयार आहे आणि इकडे मस्त गरमागरम भाकरी सुद्धा तयार करून घेतलेली आहे करून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना इकडे ताट तयार करून घेऊया आणि तुमच्या दादाला जेवायला देऊया. तसंच मी भाकरी ठेवते आणि त्याच्यावरती आपण इकडे चटणी घेऊया.
बघा आता भाकरी बरोबर चटणी घेतलेली आहे. तर आता आपण जेवायला देऊया. हे घ्या हो आणि जेवण करून घ्या आणि चटणी वगैरे कसं झालं सांगा.
हो चालतंय.
हा
तर या मंडळी मस्तपैकी दिसायला तर खतरनाकच, आता खाल्ल्याशिवाय कळणार नाही चव, त्यामुळं खाऊया अगोदर. या मंडळी जेवण करूया. हा
चांगलं झालंय का?
मस्त.
हम्म, आंबट तिखट चांगलं लागतं चटणी. आणि बनवायला तर कुठं जास्त वेळ लागतोय, असं भाजून घेतली की असं बारीकच होतं लगेच, जास्त वेळ पण लागत नाही.
हम्म जरा झणझणीत झालंय.
होय. सावकाश घ्या हो.
हो जरा झणझणीत झालंय.
होय का? वरनं जरा सोडू का तेल?
चालतंय की.
धरा मग, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही.
हा अगं वाईस सोड, मग सोड,
होय. हम्म.
तू बी घेतली असतीस की.
नाही तुम्ही घ्या, मी नंतर घेतो.
हम्म आता लेवलमध्ये आलो बघा.
<laughs>
कारभार नाही, टोमॅटोची चटणी एवढी भारी झाल्या, एवढं कोणाला पुरायचं?
होय होय,
हम्म
नाही करूया की, तुम्ही खावा.
आहेत ना टमाटो अजून.
हो आहेत की, हो रानातलं आणले आणि.
कधी पण रानात जावं काय ना काहीतरी मिळतेच.
हो मिळतेच.
म्हणजे आपल्याला तरी लय आवडले बघा. कच्च्या टोमॅटोची भाजी बी लय भारी होत्या आणि चटणी बी भारी होत्या.
हम्म.
आणि कच्चा टोमॅटो खाल्लं तर त्यापासून एक जीवनसत्व मिळते. बघूयात कोण कमेंट करून सांगते कच्च्या टोमॅटोपासून कुठलं जीवनसत्व मिळते, सांगा बरं का.
मंडळी मला तर का नाही ही चटणी लय आवडलेलं आहे, मस्त तोंडाची एकदम चव वाढत्या. आणि आता कसं आहे, हे बक्कळ केले म्हणून मी आपलं नुसतं चटणीवर खायलो आहे. उगा आपलं ताटाला जराला जरी लावला तरीसुद्धा आपल्या जिभेची चव वाढवणाऱ्या ताटाला एक मस्त तोंडी लावण्यासाठी ही चटणी आहे बरं का. त्यामुळे आवर्जून हे करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. काय कमी जास्त जरी असलं तरी हक्कानं सांगा. कसं म्हणतेस?
होय.
हां, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण कसं होते गावाकडचं मंडळी आहे हो, त्यामुळं मंडळीकडं सपोर्ट कमी पडते बघा. कारण सबस्क्राईब करून आत्तापर्यंत मिलियनपर्यंत जायला पाहिजे होतो ह्या दोन तीन वर्षात, खरं काय अजून गेलो नाही, तीन लाख बी झाले नाहीत हो सबस्क्रायबर. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. चला भेटत राहत मंडळी असंच नवनवीन गावाकडच्या रेसिपीचं, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
हो थांबा अजून.
थांबू का?
होय.
का ग?
अहो आपलं अजून राहिलं की प्रश्न मंजुषा.
अरे महत्वाचा विषय राहिला की.
होय.
हा, एवढे घास घेऊ का?
हो हो घ्या की.
हां, मस्तपैकी जेवण झालं, एकदम झणझणीत आणि आंबट चवीचं कच्च्या टोमॅटोची चटणी एकदम लाजवाब झाली होती. नुसतं मंडळी खा की खा असं वाटाल तर, खरं मागच्या मंडळींचा विचार करून अजून जरा प्लेटमध्ये ठेवलोय, तुमच्या वहिनी बी जेवायच्यात. असं सगळं मंडळी हे भाजी झालती, हे चटणी झालती बरं का. आता महत्त्वाच्या विषयाकडे जाऊया. आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा, कसं म्हणतेस?
होय.
हां, तर मंडळी प्रश्न आहे का, आजच्या या टोमॅटोच्या चटणीसाठी तुमच्या वहिनींनी किती टोमॅटो, किती कच्चा टोमॅटो वापरलेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, आजच्या या रेसिपीसाठी तुमच्या वहिनींनी किती कच्चा टोमॅटो वापरलेला आहे? ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून सांगणाऱ्यांना मिळणार आहे. आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच, त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा उत्तराची कमेंट तुमची येईल, ह्यासाठी मंडळी प्रयत्न करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.